मृत्यूचा रहस्य एक रहस्यमय आणि रोमांचक कथा. प्राचीन काळात मगध राज्यात राजा चंद्रसेन नावाचा एक प्रतापी सम्राट राज्य करत होता. त्याचं वैभव, सामर्थ्य आणि वैचारिक बुद्धिमत्ता साया देशात प्रसिद्ध होती. पण एक गोष्ट मात्र त्याला नेहमी अस्वस्थ करायची. मृत्यूनंतर नेमकं काय होतं? राजा नेहमी विचारायचा, मृत्यू म्हणजे अंत आहे का, की हे केवळ नवीन प्रवासाची सुरुवात आहे? कधी कधी तर त्याला झोप लागत नव्हती. विचारांची गर्दी डोक्यात घोंघावत राहायची. काय खरं आहे? मृत्यूनंतर काहीच नाही का? राजाने अनेक पंडित, योगी आणि साधूंच्या भेटी घेतल्या, पण समाधानकारक उत्तर कुणीच देऊ शकलं नाही. तपस्वीचा आगमन, रहस्यमय संकेत. एक दिवस राजाच्या दरबारात एक वृद्ध तपस्वी आला. त्याच्या डोळ्यात विलक्षण तेज होतं. चेहऱ्यावर शांतपणा आणि आवाजात अपूर्व गूढपणा होता. त्याने राजाला विचारलं, राजन, तू खरंच जाणून घ्यायचं आहे का मृत्यूनंतर काय होतं? राजा अवाक झाला. तुला हे कसं माहीत? तपस्वी हसला. कारण मी त्या प्रवासातून परत आलो आहे. हे कसं शक्य आहे? कोणीही मरणानंतर परत आलं नाही. राजा आश्चर्यचकित झाला. तपस्वीने शांतपणे उत्तर दिलं, हे रहस्य फक्त तेवढ्यांनाच उलगडतं जे त्या प्रवासाची हिंमत करतात. राजाने विचार केला. त्याला हे रहस्य उलगडायचंच होतं. त्याने निर्धारपूर्वक मान हलवली. ठीक आहे, मी तयार आहे. मृत्यूचा दरवाजा, आत्म्याचा विलक्षण प्रवास. तपस्वी राजाला एका घनदाट जंगलात घेऊन गेला. झाडांमध्ये गूढ अंधार पसरला होता. पक्ष्यांचे आवाजही थांबले होते. एक विचित्र शांतता दाटली होती. राजासमोर एक काळोखी गुहा होती, भयानक. जणू ती आत खेचून घेईल असं वाटत होतं. तपस्वीने शांत स्वरात म्हटलं, राजन, या गुहेत प्रवेश केल्यावर तुला मृत्यूचा अनुभव येईल. पण लक्षात ठेव, घाबरून परत फिरशील तर आयुष्यभर पश्चाताप करशील. राजाचं हृदय जोरात धडधडू लागलं. पण त्याने हिंमत गोळा केली आणि पाय पुढे टाकला. क्षणात त्याच्या भोवती काळोख साचला. कोण आहे तिथे? राजाचा आवाज कंप पावत होता. अचानक त्याला एक विचित्र अनुभूती झाली. त्याचा श्वास मंदावत चालला होता. हृदयाचा ठोका मंद होत होता.
शरीर जड जड वाटत होतं. आणि अचानक मी मी माझं शरीर सोडून बाहेर आलोय. त्याने पाहिलं, त्याचे शरीर जमिनीवर पडलं होतं. हे काय होतंय? मी जिवंत आहे का मरण पावलो? राजाचा आवाज थरथरत होता. तेव्हाच एका गूढ आवाजाने उत्तर दिलं, राजन, तू आता शरीरापासून मुक्त आहेस. आता तुझ्या आत्म्याचा प्रवास सुरू होतो. पहिलं द्वार, पश्चाताप, रिपेंटन्स. समोर पहिलं दार उघडलं. राजाने आत प्रवेश केला आणि त्याचं संपूर्ण आयुष्य त्याच्या डोळ्यांसमोर चमकू लागलं, जणू चित्रपट सुरू झाला होता. त्याला त्याच्या सगळ्या चुकांची आठवण झाली. गरिबांची जमीन हिसकावली होती. आपल्या सैनिकांवर अन्याय केला होता. सत्तेच्या मोहात अनेकांना हस्तमुखाने फसवलं होतं. आणि सगळ्यात भयंकर गोष्ट, त्याने आपल्या आईवडिलांकडे कधीच प्रेमानं पाहिलं नव्हतं. नाही, नाही, हे मी नाही केलं. मी असं नाही करणार होतो. राजाच्या डोळ्यातून घाम फुटला. गूढ आवाज पुन्हा ऐकू आला, राजन, पश्चाताप केलास तरच तुझा आत्मा पुढे जाऊ शकेल, नाहीतर तुला इथेच अडकून पडावं लागेल. राजा थरथरत म्हणाला, माफ करा. मी खूप चुका केल्या, मी पश्चाताप करतो. कृपा करून मला माफ करा. क्षणात ते चित्र अदृश्य झालं. दुसरं द्वार, शिक्षण, लर्निंग. राजासमोर दुसरं द्वार उघडलं. आत प्रवेश करताच त्याला अनेक ज्ञानी संत, योगी आणि महान व्यक्ती ध्यान करताना दिसले. हे कोण आहेत? राजाने विचारलं. गूढ आवाज उत्तरला, हे ते लोक आहेत ज्यांनी आपल्या चुकांमधून शिकून आत्मोन्नती साधली आहे. राजा स्तब्ध झाला. म्हणजे मृत्यू ही शिक्षा नाही, तर शिकवण आहे. होय राजन, आवाज उत्तरला. जो शिकतो त्यालाच मुक्ती मिळते. तिसरं द्वार, मोक्ष, लिबरेशन. आता राजासमोर अखेरचं द्वार उघडलं. त्या दारातून प्रकाशाचा प्रखर झोत उमटत होता. इतका तेजस्वी की त्याच्याकडे पाहणंही कठीण होतं. राजा आत शिरला आणि त्याला एक अद्भुत शांतता जाणवली. जणू काळ थांबला होता. गूढ आवाज हळूच म्हणाला, हीच खरी मुक्ती आहे.
जिथे ना भूतकाळाची भीती, ना भविष्याची चिंता, फक्त शुद्ध आनंद आणि शांती आहे. परतण्याचा क्षण. तेवढ्यात त्याला तपस्वीचा आवाज ऐकू आला. राजन, जागा हो. राजा डोळे उघडतो आणि तो पुन्हा गुहेत होता. त्याच्या चेहऱ्यावर अद्भुत तेज झळकत होतं. राजाचा परिवर्तन. त्या दिवसानंतर राजा चंद्रसेन बदलला. तो अधिक दयाळू, प्रेमळ आणि न्यायप्रिय बनला. तो नेहमी म्हणायचा, मृत्यूनंतर काय होतं हे कोणीच ठामपणे सांगू शकत नाही. पण एक गोष्ट मात्र खरी आहे, मृत्यूनंतर आपल्या कर्मांचा ठसा आपल्या आत्म्यावर उमटलेला असतो. शिकवण: मृत्यूनंतर फक्त आपली कर्म आपल्या सोबत जातात. म्हणून आयुष्यात नेहमी सत्य, सद्गुण आणि प्रेमाचा मार्ग स्वीकारा. कारण मृत्यूचा भयावह अंधार फक्त चांगल्या कर्मांनीच प्रकाशमय बनतो. नमो बुद्धाय.